नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, पार्थ आणि काव्या मिळून आजीच्या साडीची घडी घालत असतात. त्यावेळेस पार्थ काव्याला म्हणतो की साडीमुळे का होईना आपण दोघे एकत्र आलो. तर आता इकडे नंदिनी जीवांना म्हणते की आजीचा हार तर इथे ठेवा. तेवढ्यात विक्रम आता अतिशय जोरात बोलतो की हार आणून ठेवायला त्याच्याकडे हार तर असायला पाहिजे ना. तर सगळेच आता मागे वळून बघतात. तेव्हा नंदिनी आता बाबांना म्हणते की तुम्ही जीवांशी असं का बोलताय बाबा? त्यावर आता विक्रम म्हणतो की त्याचे त्याच लायकीचा आहे तुझा नवरा. त्याच्या आजीने त्याला विश्वासाने दिलेल्या पारंपरिक सोन्याचा हार तुझा नवरा विकून आलाय. तर आता विक्रमच्या तोंडून हे सत्य ऐकल्यानंतर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर जीवाकडे त्याचे स्पष्टीकरण देण्यासाठी एकही शब्द नसतो. तो खाली मान घालून उभा असतो. त्यानंतर नंदिनीला सगळं प्रकरण समजतं. जीवाने आनंद निवास वाचवण्यासाठी जे आहे तो हार विकला असावा. तर मित्रांनो, पण त्यावेळेस नंदिनी काहीच बोलत नाही, कारण जर ते सत्य सगळ्यांना समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. आणि स त्याचमुळे नंदिनी आता एकट्यातच जीवाला विचारू लागते की दहा कोटी मिळवण्यासाठी तुम्ही काय काय विकलं आहे. तर मित्रांनो, आता काय होईल सगळं पुढे बघणं रंजकच आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा.